नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही एक सुंदर वीण आहे. कुठल्याही सीझनचं विणकाम करण्यासाठी ही वीण तुम्ही वापरू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चार ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. तसेच ही वीण विणताना प्रत्येक ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी आणि शेवटचा स्टार जो असतो त्याच्यानंतर कुठलेही टाके विणायचे नाहीये. पहिली ओळ सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हा जो टाका आहे या टाक्याचं जे खालचं होल असतं खालच्या बाजूला त्यातून याप्रमाणे अशी सुई घालायची. हे पहा, इथे दोन धागे दिसले पाहिजेत आणि हा टाका याप्रमाणे काढून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा टाका पाठीमागून सुलट विणायचा आणि आत धागा घ्यायचा. यानंतर हा जो पहिला टाका उचलून घेतलेला होता तो टाका या दोन वरून काढून टाकायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. या टाक्याच्या खालून याप्रमाणे हा टाका उचलून घ्यायचा, त्याच्या पुढचा टाका सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा. हा जो उचललेला टाका आहे की ज्यामध्ये दोन धागे असणार आहेत तो टाका या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा. अगदी सोपी आहे ही वीण. हे पहा, प्रत्येक ठिकाणी हे असे दोन दोन टाके येतील. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. यानंतरच्या तीन ओळी अगदी सोप्या आहेत. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. मधले सगळे टाके हे उलट विणायचे आहेत. म्हणजेच दुसरी ओळ ही एजिंगचे टाके सोडून सगळी ओळ पूर्ण उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला एजिंगचे टाके सोडून मधले सगळे टाके हे सुलट विणायचे आहेत. पूर्ण ओळ ही सुलट विणायची आहे.
तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला दुसऱ्या ओळीप्रमाणेच आहे. एजिंगचे टाके सोडून मधले सगळे टाके उलट विणायचे आहेत. चौथी ओळ पूर्ण उलट विणलेली आहे. शेवटचा टाका एजिंगचा. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. विणायला अतिशय सोपी अशी ही वीण आहे. ही वीण विणताना फक्त पहिल्या ओळीला व्हेरिएशन आहे, त्यानंतरच्या तीनही ओळी या साध्या आहेत. ही वीण तुम्ही कुठल्याही विणकामासाठी वापरू शकता. त्याचप्रमाणे उन्हाळ्याचं विणकाम, थंडीचं विणकाम साठी ही वीण वापरू शकता. त्याचप्रमाणे डिझायनर विणकाम करायचं असेल किंवा तर सोडून जे आपण इतर विणकाम करतो क्राफ्ट वगैरे, त्याच्यासाठी सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. तर आशा आहे की ही वीण सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.